चालू केलं असं काय?
कायदा व सुव्यवस्था, ड्रग्ज, चरस, गांजा इत्यादी अंमली पदार्थाचा अवैध मार्गाने सर्रासपणे सुरू असलेली विक्री तसेच मेफेड्रॉन MDच्या मोठ्या प्रमाणात सापडलेले अवैध साठे, महिलांवर होणारे अत्याचार, बलात्कार, विनयभंग, अपहरण तसेच कौटुंबिक हिंसाचारात झालेली वाढ.
हा झाल्यावर, हा झाल्यावर.
उपराजधानी नागपूरमध्ये अधिवेशन सुरू असताना कडेकोट सुरक्षा व्यवस्था असूनही ड्रग्जची खरेदी विक्री सुरू असल्याचे निदर्शनास येणे, 300 पेक्षा अधिक मुलींना फसवून व आमिष दाखवून पळवून नेल्याच्या घडलेल्या घटना, विविध पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षकाकडून विनयभंगाच्या तक्रारी नोंदवून घेण्यास करण्यात येत असलेली टाळाटाळ. मुंबई पोलिसांच्या आकडेवारीनुसार मुंबईत महिला अत्याचाराच्या एकूण 4403 गुन्ह्याच्या घटना घडणे, विनयभंग व अश्लील वर्तनाच्या एकूण 1572 घटना नोंदवण्यात आल्या असून याच कालावधीत 442 बलात्काराच्या गुन्ह्याची नोंद होणे. नागपूर शहरातील गुन्ह्याचा दर SCRBच्या आकड्यानुसार मुंबई व पुण्यापेक्षा अधिक असणे. नागपुरातील चोरीचा दर राज्यात सर्वाधिक असून हे शहर देशात 6व्या स्थानी असणे. नागपूर शहरातील सुरक्षित पार्किंगमधून देखील वाहने चोरीस जात असून या संदर्भात दिवसाला 4-5 कुटुंबाची गुन्ह्याची नोंद होत असणे. बीड जिल्ह्यात अनुसूचित जमातीच्या स्त्रीच्या तिच्या कुटुंबाच्या समोर विनयभंग करण्यात येणे. नुकत्याच देशाच्या स्वतंत्रता अमृत महोत्सव साजरा झाला असताना अद्यापही दलित बांधव राज्यात असुरक्षित असून त्यांना मिळणारी अमानुष वागणूक तसेच त्यांना करण्यात आलेल्या मारहाणीत झालेले मृत्यू, राज्यात काही वर्षापासून लैंगिक शोषणासारख्या सायबर गुन्ह्याच्या प्रकरणातही वाढ होत असून या गुन्ह्यामध्ये उकल होण्याचे प्रमाण अत्यल्प असणे, लैंगिक शोषणासारख्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात खंडणी वसूल करण्याचे व ऑनलाईन फसवणुकीचे प्रकार वाढीस लागणे. मुंबईसह राज्यातील अनधिकृत सुरू असलेल्या लॅटरीने धुमाकूळ घातला असून अनधिकृत मशीन्स अनेक छोट्या दुकानामध्ये बसवून सर्वसामान्याची व शासनाची करोडो रुपयाची होणारी फसवणूक, या लॅटरीमुळे अनेक नागरिकांचे संसार उद्ध्वस्त होणे. मुंबईतील पोर्ट परिसरातील ऑनलाईन बनावट लॅटरीबाबत आता रमाबाई आंबेडकर मार्ग पोलीस ठाण्यात अनेक गुन्ह्याची नोंद असणे तसेच मुंबईतील इतरही अनेक बेकायदेशीर ऑनलाईन लॅटरी विरुद्ध गुन्हे दाखल असूनही संबंधित पोलीस निरीक्षक कारवाई करण्यास टाळाटाळ करत असणे. सायबर क्राईमच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे होत असलेले लाखो रुपयाची फसवणूक, सायबर सुरक्षेसाठी क्षमता करण्याची गरज, ऑनलाईन गेमची प्रसार करण्यासाठी हिंदी मराठी चित्रपट कलाकारासह क्रिकेटर जाहिरात करतील असल्याने याकडे तरुण आकर्षित होऊन आर्थिक अडचण, नैराश्य, शिक्षण व कुटुंबाकडे दुर्लक्ष, कर्जबाजारीपणा, निद्रानाशा इत्यादी समस्या उद्भवून पैसे हरल्याने अनेकांनी आत्महत्या करणे, राज्यात व केंद्रात सत्ता असताना विधिमंडळाने मंजूर केलेले अनेक आणि केंद्र शासनाकडे प्रलंबित असलेले शक्ती कायदा मंजुरीच्या प्रतीक्षेत असणे, महामार्ग पोलीस मदत केंद्रात तपासणीच्या नावाखाली वाहनधारक व चालकाची करीत असलेली आर्थिक लूट, परराज्यातून राज्यात चोरट्या मार्गाने अवैधपणे होणारी दारूची वाहतूक, अवैध मार्गाने सुरू असलेली दारूची विक्री तसेच या विभागात सुरू असलेल्या भ्रष्टाचार व अन्न औषध प्रशासन विभागाकडून औषधी कंपन्यांवर धाडी घालून कारवाई करण्याचा बनाव करण्यात येणे, पनीर, दूध, मावा, मिठाई इत्यादी खाद्यपदार्थावर भेसळ रोखण्यास आलेले अपयश, राज्यात बंदी असलेला गुटखा, सुगंधित तंबाखू व तत्सम पदार्थाची परराज्यातून मोठ्या प्रमाणात अवैधरित्या होणारी वाहतूक, त्यांचे ठिकठिकाणी सर्रासपणे सुरू असलेली विक्री, मुंबई, पुणे, नागपूरसह इतर शहरात निर्माण झालेले प्रदूषण कमी करण्यास शासनास आलेले अपयश, परिणामी लहान बालकासह सर्वांनाच गंभीर स्वरूपाच्या आजारांनी त्रासणे, विद्यापीठाने मध्ये उच्च शिक्षणात महिलांना आरक्षण नसणे, शालेय शिक्षणाची झालेली दुरवस्था, सिंचनाच्या प्रलंबित योजना पूर्ण करून जलयुक्त शिवार योजना कमी पर्जन्यमान असलेल्या भागात प्राधान्याने राबवण्याची आवश्यकता, विविध महानगरपालिका हद्दीत विकासाकडून करण्यात आलेले अवैध बांधकाम व त्यातून करण्यात आलेला भ्रष्टाचार, राज्याच्या आर्थिक नियोजनात वाढलेली बेशिस्तपण याकडे शासनाचे झालेले अक्षम्य दुर्लक्ष याबाबत अध्यक्ष महाराज, खरं तर आपण पाहिलं तर महाराष्ट्र हे आता कायद्याचं राज्य राहिलं नाही.
अंतिम 8:30 8:30 शेवटचा दिवस आहे, शेवटचा दिवस आहे. रिप्लाय बोला. 8:30 वाजता संपणार आहे. अध्यक्षांना बोलतो. अरे बाबा, 8:30 पर्यंत आहे, 8:30 पर्यंत आहे. तुमचं संपेल केव्हा? अध्यक्षांना बोलतो, अध्यक्षांना बोलतो. अरे अध्यक्षांना बोल ना मग. बोल ना, तिकडे बोल.
कायद्याचे 3-13 वाजलेत अशी परिस्थिती आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. अध्यक्ष महाराज, ज्या नागपूर शहरातले गृहमंत्री आहेत त्या शहरामध्ये सगळ्यात जास्त गुन्हेगारीचं प्रमाण वाढते आहे. हेच खऱ्या अर्थानं खेदजनक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अध्यक्ष महाराज, आपण पाहिलंच अध्यक्ष महाराज, हा अंतिम आठवडा प्रस्ताव कायदा सुव्यवस्थेवर अध्यक्ष महाराज, गृहमंत्री पण नाही अध्यक्ष महाराज. काय काय म्हणजे आपल्याला विरोधकांच्या अंतिम आठवड्याला प्रस्तावाला पण राज्याचे गृहमंत्री नसावे हे तर भयानकच झालं अध्यक्ष महाराज.
मंत्र्यांना बोलू. ठीक आहे.
असं नाही होत ना, तुम्ही कसं सल्ला देऊ नका.
बोला पटोले साहेब, आपण बोला.
एक बघा, मी तुम्हाला सांगतो गांभीर्याने हे सगळे प्रश्न, कारण की हे सभागृह मी वारंवार सांगतोय, हे सभागृह फक्त आम्ही बोललो इथपर्यंत नाही, त्याला खऱ्या अर्थानं न्याय मिळावा अशी अपेक्षा त्याच्यातून असतं. गृहमंत्री इथं असतील, ठीक आहे, त्यांना अनेक गोष्टी माहिती नसतात, त्यांचा दोष नसेल असे आपण मान्य करू, पण विरोधकांनी एखाद्या गोष्टी सांगितल्या त्याची नोंद घेतील, त्याला सुधारणा होतील. पण या ठिकाणी अंतिम आठवड्याच्या वेळेसही समजा राज्याचे गृहमंत्री या ठिकाणी नसतील राहत, या राज्याचे मुख्यमंत्री राहत नसतील, तर सरकारला हे राज्य गुन्हेगारीचं करायचं आहे का, हाही प्रश्न निर्माण होतोय. ललित पाटील या ड्रग माफियाला ज्या पद्धतीनं संरक्षण कोणी दिलं त्याचे अनेक पुरावे आमच्याकडे आम्ही मांडूच, पण ते माननीय मुख्यमंत्री या गृहमंत्री इथं असते ते त्यांच्यासमोर मांडण्यात हे असेल ना.
नोटिंग घेत आहे मंत्री महोदय.
त्या नोंदीचं माननीय अध्यक्ष महोदय, मला तुमच्यावर आक्षेप नाही अध्यक्ष महाराज, आपल्यालाही कळत आहे अध्यक्ष महाराज, हे गंभीर बाब आहे. महाराष्ट्र कायद्याचं राज्य आहे. महाराष्ट्र आता ज्या राज्यांची, मी कुठल्या राज्याचं नाव घेत नाही, ज्या राज्यात कायदे नव्हते, कायद्याची अंमलबजावणी केली जात नव्हती, त्या याच्यात गणण्यात आलं आपलं राज्य. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला आता कालचीच आकडेवारी मी या ठिकाणी देतो अध्यक्ष महाराज, मला बोलायचं खूप आहे याच्यामध्ये. 2022 मध्ये महाराष्ट्रात अवैध बंदूक 3965 अवैध बंदूक अध्यक्ष महाराज, त्याचा कुठल्या कुठल्या एरियामध्ये आपल्याला हे अवैध बंदूक सापडली त्याच्यावरच मी तुम्हाला सांगतो अध्यक्ष महाराज. याच्यामध्ये मुंबईमध्ये 274 आणि नागपूरमध्ये 557 अवैध बंदूक आणि अध्यक्ष महाराज पुण्यामध्ये 210, म्हणजे अवैध बंदुकामध्ये सुद्धा नागपूर एक नंबरला आहे अध्यक्ष महाराज. अवैध शस्त्रामध्ये मुंबई 224, नागपूर आहे 546 आणि पुणे आहे 123. अध्यक्ष महाराज, मी तुम्हाला मुद्दामून सांगतो, म्हणून सुरुवातीलाच मी सांगितलं की नागपूरचे योगायोगानं गृहमंत्री आहेत आणि त्यांच्याच जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीचा क्राईम वाढतो आहे आणि ते त्यांना नसेल त्यांचं प्रशासन माहिती देत, ते विरोधकाकडून त्यांनी समजलं तर पाहिजे. हे आकडे आमचे नाही अध्यक्ष महाराज, हे आकडे आमचे नाही, हे सरकारने दिलेलेच आकडे आहेत. आणि म्हणून हा आरोप आणि प्रत्यारोपाचा हा प्रश्न नाही आहे. काय झालं?
आपण बोला बोला.
हा आरोप आणि प्रत्यारोपाचा प्रश्न नाही आहे. हे राज्य कायद्याच्या स्वरूपाने चालावं आणि या राज्यामध्ये सगळ्याच लोकांना संरक्षण प्राप्त व्हावं, भीती या राज्यामध्ये जनतेमध्ये नसावी, हा याच्यातला आमचा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. सरकारवर आरोप लावणं आणि सरकारला आम्ही त्या कचोट्यात पकडणं हा आमचा प्रयत्न नाही अध्यक्ष महाराज. आमचा प्रामाणिक प्रयत्न अध्यक्ष महाराज आहे की या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था ही चांगली राहिली पाहिजे, ही भूमिका आमची आहे. पण आपण लोक समजा याला नुसती चर्चा होऊनच हा विषय संपावा असं तुमचा प्रयत्न असेल तर मला
आपण मांडा, आपण मांडा, सर्व रेकॉर्ड.
काय मांडू, कोणाच्या समोर मांडू, कोणासमोर मांडू, कोणासमोर?
आपण बोला, आपण बोला. आहेत मंत्री आहेत, येतात, निरोप दिला येईल ते.
नाही नाही, वांजोटी चर्चा असं कसं करता येईल?
बोला.
सांगा ना, तुम्ही गृहमंत्री आले, कायदा सुव्यवस्था कोण पाहिजे? बोला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय आमचे सिनियर सदस्य अध्यक्ष महोदय आपली बाजू मांडतायत. कशा पद्धतीची सध्या कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती महाराष्ट्रात आहे, नागपूरच्या बाबतीत सुद्धा कल्पना द्या, नागपूरच्या बाबतीत वस्तुस्थिती मांडतायत. आणि अशा वेळेस माननीय गृहमंत्र्यांनी इथे राहून त्याची नोंद घेणं अतिशय गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, कोणी सिनियर मंत्री नाही, कोणी सिनियर, अशा पद्धतीनं अंतिम आठवड्या प्रस्तावावर चर्चा कशी होणार अध्यक्ष महोदय? राज्य शासनाला जर काही विषयाची गांभीर्य नसेल तर